मंडळी, आमच्या घरासमोर हे असं मस्त आम्ही डिझाईन सगळं डेकोरेशन केलं आहे.
आजच्या व्लॉगमध्ये भरपूरसे मोदक केले उकडीचे बाप्पासाठी, दुर्वा जाऊन शोधून आणल्या, फुलं, खूप छान डेकोरेशन केलं आणि खूप छान छान नैवेद्याचे प्रकार बाप्पासाठी बनवले. नमस्कार, मी अलिबागची पाटलीन जी अमेरिकेत राहते. स्वागत करते तुमचं.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
तर मंडळी, आज मी गेले होते बाप्पाचं साठी फुलं, काही आपल्याला पूजेचं सामान वगैरे आमच्या इथे मिळते का वॉलमार्टला ते बघायला. तर फुलं तर भरपूर दिसली, पण जी आपल्याला नक्की हवी होती ती काहीच नव्हती. अगदी चार पाच डॉलरपासून एकोणीस डॉलरपर्यंत गुलाबाची फुलं. फ्रूट्स मात्र फळं भरपूर होती बाप्पासाठी. तुम्ही इथे कुठे असणार तर त्यांना ही फळं, आंबा, नंतर म्हणजे भरपूर अननसापासून ॲपल, वेगवेगळ्या प्रकारचे हिरवे, आपले लाल, संत्री, केळी, नंतर पेरू, नारळ, केवड्याचे फुलं, पानं, नंतर हे वेगळं काहीतरी फ्लॉवर होतं, नारळ तर होतेच होते, कोस्टारिकाचे नारळ आहेत, हे वेगळं बेट आहे, नंतर हे अननस वगैरे आणि वेग अजून भरपूरशी फळं, म्हणजे अगदी सगळीकडे फळंच फळं होती. सो फळं तर मिळाली पण फुलं असं काही नाही. आणि हे आता त्यांचं हॅलोईनचं आहे म्हणून नवीन पंपकिन्स वगैरे आले आहे ते आहे. सो मी जाता जाता रस्त्याने शोधत चालले होते कुठे दुर्वा वगैरे दिसत आहेत का म्हणून. तर एका ठिकाणी दुर्वा मला शोधून मिळाल्याच, तर त्या सापडल्या, म्हणजे मग मी काढून घेतल्या थोड्याफार. जास्त काही माहीत नाही इथे, म्हटलं अलाव असतं नसतं, दुसऱ्यांच्या जागात जाऊन काढायचं किंवा काय. सो थोड्याशा दुर्वा, अगदी एकवीस जुडवांची जुडी किंवा पूजेला होती एवढ्या दुर्वा. आणि जास्वंदाची फुलं मला हवी होती, ती आमच्या जवळपासच मागे जसं होते तिथे नव्हती, तर दुसऱ्या ठिकाणी मला जास्वंदीची फुलं दिसली, तिथे परमिशन घेऊन मी ती काढली. पण आंब्याची पानं मात्र किंवा तुळशीची पानं मला कुठेच इथे मिळाली नाहीत. शोधत होते आणि जी दिसली ती केळाची पानं पण नव्हती, वेगळंच केळीसारखं काहीतरी होतं. सो ही इथे फुलं होती लाल, ती मी शोधून घेतली आणि मग घरी आले. घरी येता येता हे सगळं क्लिनिंग वगैरे आमच्याकडे फ्रायडेचे ॲज अ रुटीन चालू होतं. म्हटलं चला गणपती बाप्पा येतात म्हणून क्लिनिंग करतात असं आपण समजूया. सो असं समजून मग घरी आले आणि घरी येऊन मग फुलांमध्ये पाणी घालून ठेवून दिलं उद्यासाठी. आणि ही दुसऱ्या दिवशीची सकाळ, खूप छान वाटलं. सकाळी पाच वाजता उठून मग हे सगळं डेकोरेशन वगैरे केलं होतं, तर लाईट्स वगैरे लावल्या आणि सगळं मस्त आंघोळ पांघोळ आवरून सगळं देवाच्यासाठी नैवेद्याचे भरपूर प्रकार, मोदक सगळं बनवायचं होतं, त्या तयारीला लागली. आणि ही फुलं उमलली होती कालची पाण्यात घातलेली. सो त्याच्यानंतर मग भात वगैरे बनवायचं होतं, वरण भात, पापड तळले, म्हणजे जे कुरड्या किंवा फुलं जे असतात ते. नंतर दही मिरची बनवली मी, ह्या वेगळा प्रकार मला फार आवडतो. दही मिरची बनवली. त्याच्यानंतर वरण वगैरे बनवायचं होतं, त्याला फोडणी द्यायला घेतली. मस्त कढीपत्ता वगैरे सगळं घालून आणि वरणाला फोडणी दिली. आणि आमच्याकडे मो मोस्टली गावाकडे वगैरे वालाची भाजी बनते, अळूच्या वड्या बनतात. आता इथे अळूची पानं नव्हती, मग म्हटलं ठीक आहे, पण वालाची भाजी बनवली. त्यात काही शिराळा वगैरे इकडे मिळालं नाही मला घालायला, पण मग म्हटलं ठीक आहे. नंतर मग मस्त केळं घालून प्रसादाचा शिरा बनवला आणि केसर दूध वगैरे घालून त्याला. आणि एक सबस्क्रायबर काकू होत्या, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आधी गरम पाणी घालून मग साखर घातली. नंतर मग भाकरीचं पीठ उकडून घेतलं मोदकाच्यासाठी, उकडीचे मोदक बनवायला. जेवढं पाणी तेवढंच पीठ घातलं आणि तूप घालून ते बनवून घेतलं. त्याच्यानंतर मग सारण त्याचं बनवलं, चव जी आपण बनवतो, स खोबरं, ओलं खोबरं आणि गूळ घालून वेलची पावडर. मग प मस्त फ्रेश भेंडी होती, त्याची भाजी बनवून घेतली. थोडं रेडी व्हायला गेली, पटापट रेडी होऊन आली. छानपैकी आज ट्विस्ट मस्त करून साडी नेसली होती. एकच साडी वेगवेगळ्या प्रकारे कशी नेसतात ती ह्याच्यात तुम्हाला कळेलच. आणि मग मस्तपैकी आहोंची तयारी चालू होती. मी पटापट मोदकाचं पीठ मळून घेतलं तेवढ्यात आणि पटापट मस्त मोदकासाठीचा पिठाच्या पाऱ्या बनवून घेतल्या. हे माझं आवडतं का मला, हे खूप छान म्हणजे वाटतं हे असं फेस्टिव्ह घरात वातावरण आणि सगळं करायला वगैरे. सो खूप मन लावून मी हे करत होते आणि मला खूप छान वाटत होतं, खूप मजा येत होती की आज बाप्पांचं स्वागत आपण करतो आहे, घरामध्ये सेलिब्रेशन करतो आहे. सो माझा उत्साह खरंच खूप मला मला म्हणजे वेगळाच असतो ह्यावेळेस. म्हणजे किती थकलेलं असं तरी ह्यावेळेस थकवा जाणवत नाही आपल्याला, काही नाही, आपण काम करत राहतो करत राहतो आणि खूप मजा येते, एक रिलॅक्स होतं आपल्याला, माइंड फ्रेश होतं. सो पटापट हे असे मोदक मस्त वळून घेतले आणि करंजा पण बनवून घेतल्या मस्त, या बघा या अशा. आणि त्याच्यानंतर मग एवढे सगळे मोदक झाले. त्याच्यानंतर मग सगळं मोदक वगैरे उकडून घेतल्यावर ताट वाढायला घेतलं. हे मोदकाचं सगळं मोदक, सगळं कुरडया, वरण भात, भेंड्याची भाजी, वालाची भाजी, दही मिरची, कोथिंब कोशिंबीर तर नाही, पण मी मग लोणचं, चटणी आणि मीठ आणि पुरणपोळी आणि गुलाबजामुन हे असं घातले.
हे असं सुरेख नैवेद्याचं ताट बाप्पासाठी बनवलं मी. त्यात मोदक.
दोन्ही प्रकारचे मी बनवलेले आणि बाप्पाला हे ताट आम्ही दाखवून दिलं नैवेद्याचं. आम्ही पण मस्तपैकी पिल्लू वगैरे आम्ही छान रेडी झालो होतो. सो कसा वाटला ब्लॉग तुम्हाला? सो मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.
तो मंडळी, आमच्या घरासमोर हे असं मस्त आम्ही डिझाईन सगळं डेकोरेशन केलं आहे गणपतीसाठी. चला आतमध्ये बघूया. आणि आतमध्ये पण अशी छानशी डेकोरेशन, लाईटिंग वगैरे केलेली आहे. इथे पण छान अशी रांगोळी वगैरे काढली आहे आणि बाप्पा सगळं छानपैकी. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. Like, share, subscribe. Thank you.